नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरोग्य निरीक्षक हेल्थ इन्स्पेक्टर या पदासाठी जे सार्वजनिक आरोग्य विभाग किंवा म्हणजेच महाराष्ट्र शासन इथे ज्या जागा येतात त्यामध्ये आरोग्य निरीक्षक या पदाचं जो स्टार्टिंग सॅलरी आहे, पगार एकदा म्हणजे तुम्ही लागताबरोबर किती पगार असतो, काम काय असते आणि शैक्षणिक पात्रता म्हणजे या पदावर लागायसाठी जी स्पर्धा परीक्षा होते तेव्हा तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, आरोग्य निरीक्षक हे पद जे आहे, आधी या पदाचं नाव जे होतं ते आरोग्य सहाय्यक होतं. ठीक आहे, आरोग्य विभागामध्ये आरोग्य सहाय्यक असं म्हटलं जातं, परंतु आता आरोग्य निरीक्षक असं त्याचं नामकरण झालेलं आहे या पदाचं. आता सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये हे पद जे आहे यामध्ये PSC लेवलला हे पद असतं, PSCला पोस्टिंग असते. ठीक आहे, आता PSCमध्ये दोन आरोग्य निरीक्षक असतात, एक जिल्हा परिषदमार्फत येतात आणि एक जे असतात ते मलेरिया विभाग किंवा जिल्हा हिवताप विभागामार्फत DMO मार्फत ते पोस्टिंग असते, म्हणजे दोन आरोग्य निरीक्षक असतात. आता बघा, आता जी 2023-24मध्ये जी भरती आली होती आणि 24मध्ये एक्झाम झाली, त्या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय होती आणि जे लोक आता जवळपास 300 ते 250 ते 300 जागा आल्या होत्या, सरासरी 250 ते 300 जागा, एक्झॅक्ट आकडा मी तुम्हाला सांगेल नंतर, त्याची जाहिरातसुद्धा एक्सप्लेन करील, अभ्यासक्रम काय होता ते सुद्धा एक्सप्लेन करीन, म्हणजे तुम्ही पुढचे जर तयारी करत असाल तर तुम्हाला त्याची माहिती मी पूर्ण व्यवस्थित देणार आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थी, जे लोक आरोग्य निरीक्षक या पदावर 2024मध्ये लागलेले आहे त्यांचं स्टार्टिंग सॅलरी किती आहे आणि किती त्यांना सॅलरी मिळत होती म्हणजे आणि आत्ता एक्झॅक्टली किती वाढलेली आहे ते संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर बघा, आरोग्य निरीक्षक या पदासाठी म्हणजे हेल्थ इन्स्पेक्टर या पदासाठी जो पगार आहे, आत्ता जेव्हा 2024मध्ये जे मुलं लागले त्यांना S9नुसार पगार स्टार्ट मिळाला. S9नुसार म्हणजे बेसिक जो होता तो हा नव्हता, 26,400 असा बेसिक होता. परंतु आता आरोग्य निरीक्षकच्या नवीन जो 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 काही GR आला, जो काही पगार वाढ झाली आहे त्यामध्ये जे आत्ता पुढच्या भरतीमध्ये आरोग्य निरीक्षक या पदावर लागतील त्यांना 29,200 टू 92,300 असा बेसिक राहणार आहे. कसा? 29,200 ते 92,300 असा बेसिक राहील. म्हणजे सुरुवातीचे तुम्हाला लागताबरोबरची सॅलरी जवळपास 54,000 रुपये राहील. 54,000 तुमचा सॅलरी स्लिपवर राहील. मग याच्यात NPS कटतो आपला, national pension scheme. National pension स्कीमचे पैसे कटून तुमच्या हा इन हँड म्हणजे तुमच्या अकाउंट म्हणजे 43,000 रुपये जवळपास येतील. किती? 43,000 रुपये जवळपास येतील. आणि मग पुढे यावर इन्क्रीमेंट वगैरे लागत जाईल. मग पुढे जसं जसं तुमच्या सर्व्हिसला वेळ होईल, 1 वर्ष 2 वर्ष, तसं तसं तो पगार वाढत चालतो. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीची सॅलरी 43,000 रुपये तुमच्या हातात येत असते, तुमच्या अकाउंटमध्ये येत असते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, समजलं? बेसिक जो होता आधी 26,400 बेसिक होता, म्हणजेच आता जे नवीन मुलं लागले त्यांनासुद्धा जवळपास स्टार्टिंग सॅलरी जी होती, नवीन मुलं जे लागले आता 24मध्ये त्यांना स्टार्टिंग सॅलरी 39,000 जवळपास आली स्टार्टिंग सॅलरी. परंतु तुम्ही म्हणाल आता का बरं सर वाढली, तर आत्ता नवीन GR आलेला आहे. आरोग्य निरीक्षक या पदावर जे पण विद्यार्थी जे पण लोकं लागतील त्यांना आता बेसिक हा राहील आणि S10 राहील. ठीक आहे, S10 राहील आणि इन हँड सॅलरी 43,000च्या जवळपास येईल. आता ते थोडं बहुत मागे पुढे होईल, पण एवढ्याच्या हा एक रेशो राहील. ते सगळ्या सिटी अलाउन्स वगैरेच्या नुसार थोडं बहुत मागं पुढं होते, पण जास्त होत नाही. 43,000 एक आकडा आपण पकडून चालू आणि 54,000 जवळपास सॅलरी स्टार्टिंग तुम्हाला तुमच्या सॅलरी स्लिपवर दिसेल. NPS कटून तुमच्या हातात 43,000 रुपये येतील. ठीक आहे, त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रता. आता शैक्षणिक पात्रता जी आहे, तुम्ही जर आता तुमच्याकडे SIचा कोर्स, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा किंवा हेल्थ इन्स्पेक्टरचा जो काही कोर्स आहे, 1 वर्षाचा कोर्स आहे, तो झाला असणं गरजेचं आहे. आणि BSc तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता BScमध्ये ॲग्री वगैरे भरपूर प्रकार आहे, परंतु आता या भरतीमध्ये सर्वांनाच घेतलेलं आहे, परंतु पुढे काहीतरी निकष येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जर आता नवीन BSc करत असाल तर जनरल BSc केलेलं चांगलं राहील, हे माझं एक सजेशन आहे. आणि SIचा कोर्स झाले असेल तर आणखी चांगलं राहील की तुम्हाला ही परीक्षा देता येईल. तर तुमचं BSc आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स, हेल्थ इन्स्पेक्टरचा कोर्स हा झालेला असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर याचे कामं स्वच्छ, आता बघा याचे कामं काय काय. हेल्थ इन्स्पेक्टर, इथे हेल्थ इन्स्पेक्टर म्हटलं जातं आणि महानगरपालिकेत किंवा नगरपरिषदला sanitaryinspector म्हणजे स्वच्छता निरीक्षक म्हटलं जातं. ठीक आहे, तर बघा याची कामं काय काय असतात. तर आरोग्य निरीक्षक या पदाची कामं जी आहे ते यांच्या अंडरमध्ये MPW असतात, आशा वर्कर असतात आणि जे काही तुमचं लसीकरण संबंधित जे कामं असते, सुपरविजनचे कामं जास्तीत जास्त असतात. याचा पूर्ण एक जॉब चार्ट येतो, मी तो जॉब चार्ट तुम्हाला एक्सप्लेन करून देईल, परंतु आता थोडक्यात सांगतो की सुपरविजनचं काम असतात, लसीकरण व्यवस्थित होत आहे की नाही ते बघणं, अंगणवाड्यांना भेट देणं, तिथे व्यवस्थित आहारसाठा व्यवस्थित आहे की नाही ते पाहणं, MPWच्या कामाचे निरीक्षण करणं, काम व्यवस्थित करते की नाही त्याचं बघणं, त्याच्या रेकॉर्ड चेक करणं, त्याचबरोबर PSCमध्ये MOनी वारंवार सुचवलेले कामंसुद्धा करून घेणं, त्यानंतर जे काही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठे डेंग्यू किंवा मलेरियाचा प्रसार होत आहे का किंवा काही झालेलं आहे का, तर त्याच्यावरसुद्धा लक्ष देणं, MPW करून कामं करून घेणं, हे संपूर्ण कामं आरोग्य निरीक्षकचे असते. म्हणजे एक्झॅक्टली सुपरविजनचं काम असते. त्यासोबत संपूर्ण रेकॉर्डसुद्धा आपल्याला मेंटेन करावं लागते, स्वतःचासुद्धा एक कामाचा रेकॉर्डसुद्धा मेंटेन करावं लागत असते. तर अशा प्रकारचे संपूर्ण कामं असते. याचा एक स्पेशल जॉब चार्ट येतो, तो मी जॉब चार्ट एक्सप्लेन करेल. त्यामध्ये तुम्हाला काय काय कामं असतात आरोग्य निरीक्षकला ते सुद्धा मी एक्सप्लेन करून देईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. सॅलरी तुम्हाला समजलेली आहे, चांगली सॅलरी आहे, कामंसुद्धा चांगल्या व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला जर यासाठी तयारी करायची असेल तर मी स्पेशली यासाठी व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून ते काही नोट्स आहे ते उपलब्ध करून देईल आणि महत्त्वाचे जे काही टॉपिक आहे त्याच्यावर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून तुमचा अभ्याससुद्धा करून घेईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.